नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा number one news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. मिरज पीडित महिला आत्महत्या प्रकरणी निलंबित झालेल्या पोलीस निरीक्षकास भाजप सरकारच्या आशीर्वादानं सांगलीतच होम डीवायएसपी बढती मिळाल्यानं पीडित कुटुंबियांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. नोटाबंदीमुळे सांगलीतील संतप्त शेतकऱ्यांनी चाळीस किलो भाजीपाला रस्त्यावर ओतून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा केला निषेध. मिरज रेल्वे स्थानकात दिल्लीहून आणलेला दोन लाख रुपयांच्या गुटख्याचं साहित्य जप्त. रेल्वेद्वारे गुटखा तस्करी होत असल्याचं उघडकीस. मिरजेतील राजकीय वरदहस्त असणाऱ्या कार्यकर्त्यांचा गुटखा असल्याची चर्चा. स्वाभिमानी शेतकरी संघटना फुटीच्या उंबरट्यावर. राजू शेट्टी आणि सदाभाऊंमध्ये धुसफूस, तर भाजप सरकार मजबूत करण्याचा सदाभाऊंचा निर्धार. आणि सोलापुरात भारतातलं पहिलं आंतरराष्ट्रीय गणवेश आणि वस्त्र प्रदर्शनाचं शानदार उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते संपन्न.